या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात अत्यंत खळबळजनक बातमी.
शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच टीईटीच्या पद्धती, निकालातील विसंगती आणि त्यावर झालेल्या न्यायालयीन निर्णयामुळे शिक्षक वर्गामध्ये आता तीव्र असंतोष उसळलाय. या अन्यायकारक परिस्थितीच्या विरोधामध्ये रविवारी सोलापुरात सुमारे 5000 शिक्षकांनी हुतात्मा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मूक मोर्चा काढला. यावेळी मागण्यांचं निवेदन शिक्षक प्रतिनिधींच्या शिष्टमंडळानं निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना शाखा सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं सकाळी 11:30 वाजता हुतात्मा चौकातून निघालेल्या या मूकमोर्चामध्ये जिल्हा परिषदेतील, नगरपालिकामधील तसंच खासगी शाळांमधील शिक्षक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हा मोर्चा हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर प्रशाला मार्गे जिल्हा परिषदेजवळील पूनम गेट समोर येऊन थांबला. यावेळी शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाषणं केली.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्याकडून आजच्या मोर्चाच्या अनुषंगानं आपले जे रास्त मागण्यांचं निवेदन आहे, ते निवेदन 3 तारखेला पण आपण दिलं होतं, त्याच दिवशी आपण शासनाला कळवलेलं आहे. आजचं पण निवेदन आपण आपल्याकडून शासनापर्यंत हे निवेदन आणि आपल्या भावना पोहोचवू. सर्वांना धन्यवाद. हा या
संदर्भात सोलापूर जिल्ह्यामध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मूक मोर्चाचा हेतू असा आहे की टीईटी संदर्भात सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला, त्यामध्ये सर्व जे सध्या कार्यरत शिक्षक आहेत त्या सर्वांना टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक असलेल्या निर्णयात म्हटलेलं आहे. आणि जर समजा 2 वर्षामध्ये त्यांनी टीईटी उत्तीर्ण झाले नाही तर त्यांच्या सेवा समाप्ती केली जाणार आहे. म्हणून या निर्णयाविरुद्ध, खरं वास्तविकता 13 फेब्रुवारी 2013 नंतरनं ज्यांनी टीईटी लागू आहे, त्याच्या अगोदरच्या टीईटी लागू नाही, म्हणून या महाराष्ट्र शासनाने याचिका, पुनर्याचिका दाखल करण्यासाठी.
याप्रसंगी शिक्षक संघाचे अध्यक्ष वीरभद्र यादवाड, सुजित कुमार काटमोटे, कल्लप्पा फुलारी, रामराव शिंदे, आप्पाराव इटेकर, विश्वनाथ बिदरकोटे, सुभाष चव्हाण, नागेश बिडदे, नागेश हौसरे आदी विविध शिक्षक संघटनांचे पदाधिकारी आणि सुमारे 5000 शिक्षक मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
मी वीरभद्र गंगाधर यादवाड, मध्यवर्ती शिक्षक संघटनाचा समन्वयक म्हणून बोलतो. आज सोलापूर जिल्ह्यातून आज जवळपास 5000हून जास्त शिक्षक बांधव 1 सप्टेंबर 2025च्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने टीईटी हे बंधनकारक केल्यामुळं पहिली ते आठवी वर्ग शिक्षक शिकवणाऱ्या शिक्षकांच्या नोकरीवरती गदा आणण्याचा हा प्रसंग आज राज्यात नव्हे तर देशात येऊ पाहतोय. या टीईटीच्या धोरणात्मक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या बाबतीत आम्ही राज्याच्या शिक्षण मंत्रींना आम्ही निवेदन दिलेला होता. 4 ऑक्टोबरला आमची मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून महामोर्चा होता. त्या दिवशी शिक्षण मंत्री आम्हाला शब्द दिलेला होता. ज्याप्रमाणे उत्तर प्रदेश, इतर राज्यांनी टीईटीच्या बाबतीत पुनर्याचिका दाखल केलेलं आहे, त्यानुसार राज्यामध्ये सुद्धा करणं अपेक्षित होता. दिलेला शब्द न पाळल्यामुळं आणि आम्ही आजच्या दिवशी 9 नोव्हेंबरच्या दिवशी आज सर्व आमच्या जिल्ह्यातल्या खाजगी आणि जिल्हा परिषदच्या जवळपास 6000हून जास्त शिक्षक मूक मोर्चाच्या माध्यमातून टीईटीच्या मागणी मान्य होईपर्यंत आम्ही हा निर्णय माघारी घेणार नाही आहे. येत्या 24 तारखेला जिल्ह्यातले नव्हे तर राज्यातल्या सर्व शाळा बंद करण्याचा सुद्धा आम्ही सर्व संघटनेने हा निर्णय घेतलेला आहे. आणि आजच्या काळामध्ये टीईटी करणं बंधनकारक हा योग्य हितार्थ नसल्यामुळं शासनाला जाग आणण्यासाठी आणि न्यायालयाने दिलेला निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीने उत्तर प्रदेश याचिका पुनर्याचिका दाखल केलेला आहे, एका राज्यामध्ये पुनर्याचिका दाखल करता येतो तर महाराष्ट्र राज्यातल्या ह्या शिक्षण मंत्रींना पुनर्याचिका दाखल करता येत नाही. त्या पद्धतीनं निर्णय आम्ही घेऊ शकत नाही असं बोलल्यामुळं आज आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून हे पवित्र भूमिका आम्ही घेतलेला आहे.
मागणीचं निवेदन कोणाला सादर करणार आहे?
हा सर्व मागणीचा निवेदन यापूर्वीच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पोस्ता केली आहे आणि या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी कुलदीप जंगम साहेब, जिल्हा शिक्षणाधिकारी कादर शेख साहेब, माध्यमिक शिक्षणाधिकारी जगताप साहेबांना सुद्धा मी निवेदन केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आज राज्यातल्या शिक्षण मंत्री, राज्याच्या मुख्यमंत्रीपर्यंत ह्या जिल्ह्यातला निवेदन पोचता झालेले आहे. आणि निवेदनाच्या माध्यमातून आज राज्यातल्या 36 जिल्ह्यापैकी 25 जिल्ह्यांनी आज ह्या मोर्चाचा स्वरूप मोठ्या बहुसंख्येने राज्यामध्ये हा निर्णय घेऊन मोर्चाचा रूपांतर होतोय.
शिक्षकांच्या भवितव्याशी खेळणं थांबवा. शासनानं तातडीनं सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करून टीईटी परीक्षा प्रक्रियेवर निर्णय रद्द करावा, अन्यथा राज्यभर शिक्षक वर्ग निर्णायक पवित्रा घेईल. 15 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या राज्यव्यापी शिक्षक मेळाव्यात पुढील लढ्याचा आराखडा जाहीर केला जाईल, असं मत यावेळी शिक्षक सहकार संघटनेचे राज्य सचिव निलेश देशमुख यांनी व्यक्त केलं. या मोर्चामध्ये महिला शिक्षिकांचा देखील लक्षणीय सहभाग यावेळी दिसून आला.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.